नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्वात महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, ताजी बातमी. सध्या जर बघितलं तर जे आहे लाडक्या बहिणीचा पुढचा हप्त्याची तारीख या ठिकाणी जे आहे डिक्लेअर झालेली आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला या ठिकाणी सुरुवात झालेली होती. आणि सध्या जर बघितलं तर जे आहे आता जुलै महिन्याचा हप्ता म्हणजे पंधराशे रुपये जे बँक खात्यामध्ये वितरण या ठिकाणी याचे होणार आहे. सध्या जर बघितलं तर महिलांच्या बँक खात्यामध्ये जे आहे डी बी टी ट्रान्सफर म्हणजेच डायरेक्ट डी बी टीने हे पैसे जे आहे बँक खात्यावर ट्रान्सफर होणार आहे. आठ ऑगस्ट किंवा आठ ऑगस्ट पूर्वीचे पैसे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे. ऑलरेडी तीस तारखेला जे आहे जी आर आलेला आहे, तीस जुलैला जी आर आलेला आहे आणि या पैशाचं वितरण जे आहे डायरेक्ट या ठिकाणी डी बी टीने होणार आहे. पंधराशे रुपयाचं वितरण या ठिकाणी पुढच्या काही दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. आज जर बघितलं तर दोन ऑगस्ट आहे. आज आणि उद्या सुट्टी असल्यामुळे हे वितरण या ठिकाणी होणार नाही. मात्र चार ते पाच दिवस पाच दिवसामध्ये जे याचे वितरण होईल. धन्यवाद.